रायगड जिल्ह्यातलं खालापूर, त्यातलंच एक छोटं आदिवासी पाडं डोनवत. गावात ना नीट रस्ता, ना पाणी, ना विजेचा भरवसा. पण तिथे एकच आशेचा किरण होता, तो म्हणजे लॅपटॉप कांबळे. साधा भोळा दिसणारा पण डोक्याने तल्लख. शाळा सोडून दिलेली पोरं तो परत वर्गात बसवायचा. शाळा बंद असली तरी शिकवणं थांबायचं नाही. दप्तर नाही तर पाटीवर, पुस्तक नाही तर गोष्टी सांगून हा पोरांना माणूस बनवायला निघालेला होता. लोक त्याला देव माणूस म्हणायचे. पण पाच मेच्या सकाळी गावात एक वेगळीच हलचल झाली. खाकी कपड्यातले काही लोक आले, गाड्या थांबल्या आणि थेट लॅपटॉप कांबळेच्या घरात घुसले. काही मिनिटातच त्याला हातात बेड्या घालून घेऊन गेले. गावकऱ्यांना धक्का बसला. हा तर पोरांचा शिक्षक, त्याचं काय चुकलं? मग बातमी आली, महाराष्ट्र एटीएसने त्याला ताब्यात घेतले, कारण हा देव माणूस नक्षलवादी आहे. अनेक वर्षांपासून जंगलात विशेष टास्क घेऊन बाहेर पडल्यापासून लॅपटॉप कांबळेने कधी आदिवासी मुलांना शिकवण्याचं काम केलं तर कधी एखाद्या एन जी ओ मध्ये काम केलं. अगदी पुण्यात डिलिव्हरी बॉय म्हणून काम करून तो शेकडो पुणेकरांच्या घरापर्यंतही जात होता. म्हणूनच ही घटना नेमकी काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, नक्षलवाद म्हटलं की डोळ्यासमोर गडचिरोली, बस्तरची जंगलं यायची. पण आता हे पुन्हा मुंबईच्या वर्दळीच्या भागात डोकं वर काढायला लागले आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे प्रशांत उर्फ लॅपटॉप कांबळे. प्रशांत कांबळे दोन हजार अकरा साली ठाणे येथील गंभीर गुन्ह्यात फरार घोषित झाला होता. एटीएसच्या काळा चौकी पोलीस ठाण्यात त्याच्यावर यू ए पी ए म्हणजेच अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेंटेशन ॲक्ट अंतर्गत केस दाखल झाली होती आणि तेव्हापासून हा माणूस पोलिसांच्या हाती लागला नव्हता. प्रशांत आधी फक्त एक सामान्य तरुण होता. पुण्यात झोपडपट्टीत राहून तो कम्प्युटर आणि लॅपटॉप दुरुस्ती करायचा आणि तेव्हापासून लोक त्याला लॅपटॉप नावाने ओळखू लागले. पण त्याच्या आयुष्यात एक वळण आलं जेव्हा एका सांस्कृतिक मंचात काम करत त्याचा संबंध थेट नक्षल चळवळीशी आला. त्या मंचातूनच त्याने जंगलात जाण्याचा निर्णय घेतला. तो काही वर्षांपूर्वी कबीर कला मंचात संपर्कात आला होता. त्यानंतर नोव्हेंबर पंधरा दोन हजार दहा रोजी तो मुंबईला कामानिमित्त जातो असं सांगून घरातून निघून गेला होता. मात्र त्यानंतर तो परत आलाच नाही. त्याच्या कुटुंबाने अठरा जानेवारी दोन हजार अकरा रोजी बंड गार्डन पोलीस स्टेशन येथे मिसिंग कंप्लेंट दाखल केली होती. जंगलात कोरची, कुरखेडा आणि दरेकस भागात असलेल्या केकेडी या नक्षल गटात त्याने शस्त्र प्रशिक्षण घेतलं. मिलिंद तेलतुंबडे सारख्या कुख्यात नक्षलवाद्यांसोबत तो अनेक एन्काउंटर्समध्ये सामील झाला. दोन हजार अकरा साली ठाणे येथून अँटी टेररिझम स्क्वॉडने संशयित माओवादी अँजेलो सोनटक्के हिला अटक केली होती. तिचे पुण्यातील सहकारी तसेच कबीर कला मंचशी संबंधित काही कलाकारांनाही नक्षलवादी कारवायांमध्ये सहभागी असल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली होती. त्यांच्यावर भारतीय कम्युनिस्ट पार्टी म्हणजेच माओवादी या प्रतिबंधित संघटनेचे सक्रिय सदस्य असल्याचा ठपका ठेवून त्यांच्या विरोधात यू ए पी ए अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. तपासादरम्यान पुण्यातून अचानक गायब झालेले प्रशांत कांबळे आणि संतोष शेलार हे दोघे गडचिरोलीच्या जंगलात सक्रिय माओवादी कार्यकर्ते झाले असल्याचं समोर आलं होतं.
त्यामुळे त्यांनाही या गुन्ह्यात वॉन्टेड आरोपी घोषित करण्यात आले. हे दोघं माओवादी संघटनेतील एक प्रमुख नेता मिलिंद तेलतुंबडे याच्यासोबत काम करत असल्याची माहिती तपासात पुढे आली. मिलिंद तेलतुंबडे नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये गडचिरोलीत पोलिसांशी झालेल्या चकमकीत मारला गेला. तर संतोष शेलार, जो आजारी असल्याची माहिती मिळाली, तो जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये पुण्यात आपल्या घरी परतला. त्यावेळीच एटीएसने त्याला अटक केली, पण तेव्हाही प्रशांतचा काहीच पत्ता नव्हता. असं सांगण्यात येतं की काही वर्ष जंगलात राहून रणांगणात लढून त्याला नवीन टास्क मिळालं. शहरात परतून नक्षली विचारांची मुळं रोवायची. पुण्यात परतल्यावर तो कुणाच्याही लक्षात येणार नाही अशा पद्धतीने वावरू लागला. आदिवासी मुलांना शिकवणं, एन जी ओ मध्ये काम करणं, डिलिव्हरी बॉय म्हणून फिरणं हे सगळं तो त्याच्या मूळ उद्देशासाठी करत होता. कारण त्याचं खऱ्या आयुष्यातलं मिशन होतं शहरी भागात माओवादी विचारांचा प्रचार करणं. तो रायगड, खोपोली, पुणे अशा भागांमध्ये फिरत होता. औद्योगिक भागात राहणाऱ्या कामगारात, तरुणांमध्ये, आदिवासी पाड्यात तो सर्वत्र तो विचार पेरत होता. त्याचं वेषांतर इतकं पक्कं होतं की त्याचा कोणालाच संशय येत नव्हता. पण पोलिसांच्या नजरा काही चुकत नाहीत. एटीएसच्या पुणे पथकाला माहिती मिळाली प्रशांत चऱ्होलीमध्ये येणार आहे. लगेचच सापळा रचण्यात आला आणि मग रविवारी दुपारी पंधरा वर्षांनी पोलिसांनी त्याला जेरबंद केलं. तो न्यायालयाने आधीच फरार घोषित केलेला होता. त्याच्यावर अटक वॉरंट आणि जाहीरनामा जारी करण्यात आलेला होता. अटक झाल्यावर जे तपास सुरू झाले त्यातून अजून अनेक धक्कादायक गोष्टी बाहेर येऊ लागल्या. तपास यंत्रणांना शंका आहे की प्रशांत हा फक्त विचारांचाच प्रसार करत नव्हता, तर तो शहरात माओवादी नेटवर्क तयार करत होता. त्याच्या संपर्कात असलेल्यांची यादी सध्या गोपनीय आहे, पण ती लवकरच उघड होणार असल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलंय. मंडळी, ही सगळी घटना बघता नक्षलवाद आता जंगलातून बाहेर येत शहरात आपली पाळंमुळं रोवणार की काय असं वाटू लागलंय. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.